आज आपण उन्हाळ्याचा दाह कमी करण्यासाठी आणि छान असं थंडगार फिलिंग येण्यासाठी दोन प्रकारचे मिल्कशेक्स बनवत आहोत. त्यातलं एक ड्रिंक हे सोशल मीडियावर अतिशय व्हायरल झालेलं ड्रिंक आहे, ते म्हणजे mohabbat ka sharbat. आणि दुसरं ड्रिंक हे अतिशय हेल्दी आहे, त्यामध्ये दूध आणि साखरेचा उपयोग न करता आपण हा शेक बनवणार आहोत. नमस्कार खवय्यानो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंगा रेसिपीजमध्ये. चला सगळ्यात आधी आपण एक हेल्दी शेक बनवणार आहोत. हा हेल्दी शेक बनवण्यासाठी आपण इथे घेतलेली आहे ताज्या ताज्या शहाळाची मलाई. शहाळाचं जे खोबरं असतं किंवा मलाई असते त्याला अशा प्रकारे आपण रफली कट करून घेणार आहोत. इथे मी साधारण एक कप प्रमाण भरेल एवढी मलाई घेतलेली आहे. या मलाईसोबतच आपल्याला घ्यायचं आहे शहाळाचं छान गोडसर पाणी. हा शेक बनवण्यासाठी साधारण एक ग्लास इतकं शहाळाचं पाणी आपल्याला पुरेसं होईल. आता ही शहाळाची मलाई आपल्याला छान अशी बारीक पेस्टमध्ये वाटून घ्यायची आहे. त्यासाठी आपण जी मलाई घेतलेली आहे ती सगळी मी या मिक्सर जारमध्ये काढून घेतलेली आहे. ही मलाई वाटण्यासाठी आपण जे शहाळाचं पाणी घेतलेलं आहे त्यापैकी अर्ध पाणी आपण सुरुवातीला या जारमध्ये घालणार आहोत. असं केल्यामुळे काय होईल तर यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळे आपली मलाई अगदी छान बारीक अशी एकसंध पेस्टसारखी वाटली जाईल. आता या शेकमध्ये गोडवा ॲड करण्यासाठी मी इथे आज मधाचा उपयोग करणार आहे. तुमचं शहाळाचं पाणी कितपत गोडसर आहे त्याच्या अनुमानाने तुम्ही मध यामध्ये घालू शकता. तुम्हाला जर मध आवडत नसेल तर तुम्ही साखर घातली तरी काहीच हरकत नाही. आता ही मलाई छान एकदा मिक्सरला फिरवून आपण त्याची छान अशी बारीक पेस्ट तयार करून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपली मलाई ही अगदी छान बारीक अशी वाटली गेलेली आहे. याचं टेक्स्चर मी एकदा तुम्हाला दाखवते. बघा, अगदी छान सरसरीत असं दाटसर पेस्टसारखं टेक्स्चर याला आलेलं आहे. आता आपलं जे शिल्लक राहिलेलं शहाळाचं पाणी आहे ते सगळं मी या मिक्सर जारमध्ये घालणार आहे. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्सरला पुन्हा एकदा व्यवस्थित फिरवून घेऊयात. आणि तुम्ही बघू शकता अजिबात दुधाचा उपयोग न करता आपला दाटसर असा हेल्दी शेक तयार झालेला आहे. याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता. मी इथे याला दाटसरच ठेवलेला आहे, जशी थिक शेकची कन्सिस्टन्सी असते ना तशा टाईपमध्ये. म्हणजे हा शेक पिताना सुद्धा अगदी छान क्रीमी लागतो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याची कन्सिस्टन्सी अजून थोडी पातळ करू शकता. चला आता आपण आपला शेक सर्व करूयात. त्यासाठी इथे मी एका ग्लासमध्ये सुरुवातीला दोन बर्फाचे खडे घालणार आहे. त्यानंतर आपण यावर शहाळ्याच्या खोबऱ्याचे असे बारीक केलेले तुकडे घालणार आहोत. शेक पिताना असे ते दाताखाली चंक्स आलेले छान लागतात. आणि मग आपण तयार केलेला शेक यावर आपण ओतून घेणार आहोत.
ग्लासमध्ये शेक ओतून झाला की आपण याच्यावर एखाद चमचा मध अशा प्रकारे ड्रिझल करणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चॉकलेट सिरपसुद्धा घालू शकता. त्यानंतर आपण याला थोडंसं गार्निश करण्यासाठी आपण यावर खोबऱ्याचे थोडेसे तुकडे घालणार आहोत आणि पिस्त्याचे काप घालून घेणार आहोत. तुम्हाला याला थोडं अजून अट्रॅक्टिव्ह बनवायचं असेल तर तुम्ही यावर टुटी फ्रुटी किंवा चेरीज घालू शकता. आणि अशा प्रकारे आपला दूध आणि साखर न घालता बनवलेला हेल्दी tender coconut milkshake तयार झालेला आहे. चला आता आपण फेमस mohabbat ka sharbat कसा बनवायचा ते बघूयात. सगळ्यात आधी आपल्याला अशा प्रकारे एक मोठा बोल किंवा एखादं मोठं भांडं घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपण यामध्ये एक मोठा ग्लास थंडगार केलेलं दूध घालणार आहोत. हे दूध मी एकदा व्यवस्थित उकळून घेऊन त्याला रूम टेम्परेचरला आणलं आणि त्यानंतर अर्धा ते पाऊण तासासाठी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आता आपण यामध्ये घालणार आहोत दोन चमचे साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपण यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट घालणार आहोत, ते म्हणजे रोज सिरप. साधारणतः दोन ते तीन मोठे चमचे रोज सिरप आपल्याला या थंड केलेल्या दुधामध्ये घालायचा आहे. आता एका विस्कच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे सगळं मिश्रण छान अगदी एक दोन ते तीन मिनिटं ढवळून घ्यायचं आहे. त्यामुळे आपलं रोज सिरप दुधामध्ये छान मिक्स होईल आणि शिवाय साखरसुद्धा या दुधामध्ये विरघळेल. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हलका गुलाबी रंग या दुधाला आता आलेला आहे. आता हे दूध अजून जास्त छान थंडगार करण्यासाठी आपण यामध्ये दोन ते तीन बर्फाचे खडे घालणार आहोत. हा mohabbat ka sharbat असा छान थंडगार प्यायला काय मजा येते म्हणून सांगू, आ हा हा हा. आणि आता या शरबताची चव अजूनच वाढवण्यासाठी आपण यामध्ये एक वाटी अशा प्रकारे अगदी बारीक बारीक कापून घेतलेले कलिंगडाचे तुकडे घालणार आहोत. आता हे सगळे जिन्नस एखाद मिनिटभरासाठी आपण छान एकदा मिक्स करून घेऊया. बघा किती साधी सोपी रेसिपी आहे, अगदी दोन मिनिटांमध्ये झटपट तयार होते. आणि नेहमीचे तेच तेच सरबत पिण्यापेक्षा असा काहीतरी वेगळा सरबत प्यायला सगळ्यांनाच खूप मजा येते. बघा अशा प्रकारे आपला छान थंडगार mohabbat ka sharbat तयार झालेला आहे. आता आपण याला सर्व करून घेऊया. सर्व करताना ग्लासमध्ये सगळ्यात आधी आपण दोन बर्फाचे खडे घालणार आहोत. या बर्फाच्या खड्यांवर मी आता दोन ते तीन चमचे भिजवलेले सब्जा बी घालणार आहे. सब्जा बी घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. आता यावर आपण थोडेसे टरबूजाचे बारीक केलेले तुकडे घालणार आहोत आणि त्यानंतर आपण छान असा थंडगार mohabbat ka sharbat या ग्लासमध्ये ओतून घेणार आहोत. बघा दिसायलाच किती अगदी सुंदर मिल्कशेक सारखं दिसतंय ना.
याच्यावर थोडेसे भिजवलेले सब्जा बी घालू शकता किंवा तुम्हाला आवडत असेल तर आईस्क्रीमचा स्कूपसुद्धा घालू शकता. आणि अशा प्रकारे आपला मस्त असा थंडगार mohabbat ka sharbat तयार झालेला आहे. तर खवय्यानो, आजच्या या आगळ्या वेगळ्या समर ड्रिंक्सच्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या हे मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.